Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सिंधी समाजाचे नूतन वर्ष आणि भगवान साई झुलेलाल यांच्या 1074व्या जन्मोत्सवानिमित्त सिंधू सेवा दलातर्फे चेटीचंड महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. येत्या बुधवारी 10 एप्रिलला हा महोत्सव Deccan College banquet hall, Deccan College ground, Bombay Sappers जवळ, येरवडा, पुणे येथे होणार आहे, अशी माहिती सिंधू सेवा दलाचे अध्यक्ष अशोक वासवानी यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. प्रसंगी सिंधू सेवा दलाचे माजी अध्यक्ष सुरेश जेठवानी आणि दीपक वाधवानी, विजय दासवानी, सचिव सचिन तलरेजा, खजिनदार राजेंद्र फेरवानी, जनसंपर्क अधिकारी देवेंद्र चावला आदी उपस्थित होते. अशोक वासवानी म्हणाले, चेटीचंड महोत्सव सांस्कृतिक कार्यक्रम आणि सिंधी समाज बांधवांचा मेळावा होणार आहे. भगवान साई झुलेलाल यांच्या प्रतिमेचे पूजन आणि आरती करून सामाजिक आणि सांस्कृतिक महोत्सवाची सुरुवात होईल. मुंबईतील प्रसिद्ध गायक शुभम नाथानी आणि टीम, नागपूरची प्रतिभावान गायिका दृष्टी कुकरेजा, राजस्थानचे उत्कृष्ट गायक मास्टर हर्षल यांचा लाईव्ह कॉन्सर्ट आणि जयपूर येथील विनोदवीर भाग्यश्री दर्यानी सादरीकरण करणार आहे. सिंधी समाजात कपिल शर्मा अशी ओळख असलेल्या मोहित शेवानी कार्यक्रम संचालित करणार आहेत. जनरेशन नेक्स्ट डान्स अकॅडमीतर्फे नृत्यकलेचे सादरीकरण होणार आहे. त्यानंतर प्रतिभोजने महाप्रसाद महोत्सवाची सांगता होईल. पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरातील 4000 अधिक सिंधी बांधव या महोत्सवामध्ये सहभागी होतील. या महोत्सवासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आसवानी प्रमोटर्स अँड बिल्डर्सचे संस्थापक संचालक श्रीचंद आसवानी असणार आहेत. निवृत्त न्यायाधीश आणि महाराष्ट्राचे लोकायुक्त ML Tahiliani आणि BJ medical महाविद्यालयातील निवृत्त सहयोगी प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मणदास फेरवानी यांच्यासह सिंधी समाजातील मान्यवर व्यक्तींचा सन्मान करण्यात येणार आहे. सिंधी समाजाचा विकास करून समाजाच्या संस्कृतीविषयी लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे आणि सिंधू समाजाच्या परंपरा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्याचा आमचा मानस आहे. सिंधू सेवा दल गेली 37 वर्ष कार्यरत आहे, असे सुरेश जेठवानी यांनी नमूद केले.
नमस्कार, गुड आफ्टरनून. माझं नाव सुरेश जेठवानी आहे. मी माजी अध्यक्ष आहे सिंधू सेवा दलच्या. माझं आता इंट्रोड्युशन दिलं माझं माजी अध्यक्ष सचिन तलरेजा सेक्रेटरी आहे आणि राजेंद्र फेरवानी. हा ही कम्युनिटी खूप मोठी leading social and religious organisation आहे. 37 वर्ष झाले आणि दरवर्षी आम्ही निरनिराळे कार्यक्रम घेतो. पाडवा सिंधी असतो तो दरवर्षी पाडव्याच्या दिवसात आम्ही सेलिब्रेट करणार आहे 10 एप्रिलला बुधवारी, 10 एप्रिल बुधवारी संध्याकाळी 7 पासून सुरुवात आणि बॉम्बे सॅपरच्या शेजारी बंद गार्डन मध्ये फक्त 5 मिनिट ना. यावेळी ते आपण रिनोव्हेशन मध्ये आहे, म्हणून लोक असं नको. आम्ही तर केलं, मीडिया मीडिया सगळं केलं आहे.
गणेश क्रीडा पण आहे. हिंदू सेवा दल हे लीडिंग सिंधी कम्युनिटीची मोठी ऑर्गनायझेशन आहे पुण्याची. गेल्या 37 वर्षापासून आम्ही निरनिराळे कार्यक्रम घेतो. यावर्षीसुद्धा आम्ही सिंधी न्यू इयर म्हणजे चेटीचंड म्हणून 10 एप्रिल बुधवारी मोठ्या प्रमाणात सादर करणार आहे. हा कार्यक्रम Deccan College banquet hall, Deccan College ground, near Bombay Sappers, near Band Garden 5 मिनिटावर सादर करणार आहे. कार्यक्रम संध्याकाळी 7पासून सुरुवात होणार आहे. 7 वाजेपासून सुरुवात होणार आहे. आमची कुलदेवता साई झुलेलालची पूजा आणि आरती करून ते कार्यक्रम सुरुवात करणार आहे. कार्यक्रम रंगारंग आहे. त्या कार्यक्रमाला निरनिराळे आमचे जे सिंधी कम्युनिटी जे आर्टिस्ट आहे ते मुंबई, जयपूर, राजस्थान, नागपूरतून येणार आहे आणि कार्यक्रम सगळ्यांसाठी प्रीतीभोजचा बंदोबस्त केलेला आहे. तर आप सगळ्यांना विनंती आहे की आपण या कार्यक्रमाला या, हीच विनंती आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.